नमस्कार मित्रांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM Awas Yojana ग्रामीण भागातील सर्वसाधारण घटकासाठी 391 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय आपण आज या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत राहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग 235 कोटी 6 लाख रुपये व राज्य समरूप हिस्सा 156 कोटी 70 लाख 66 हजार एवढा निधी वितरित करण्याबाबतचा 31 मार्च 2024 रोजीचा हा शासन निर्णय. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठीचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून 235 कोटी 6 लाख व राज्य समरूप हिस्सा 156 कोटी 70 लाख 66 हजार असे एकूण 391 कोटी 76 लाख 66 हजार एवढा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सन 2023-24 या वर्षात मंजूर झालेल्या परंतु पहिला हप्ता अद्याप न मिळालेल्या लाभार्थ्यांना लवकरच प्रधानमंत्री आवास योजनेचा पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. यासाठी 391 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भातील हा शासन निर्णय maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.